युवा उद्योजक प्रशांत तेली यांच्या वाढदिवसानिमित्त कडलास येथील प्राथमिक शाळेमध्ये मुलामुलींना शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले.
तुमचा वाढदिवस जिल्हा परिषद शाळा कडलास येथे होत आहे. तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ता आहात. विद्यार्थ्यांना तुम्ही आज शालेय साहित्य दिलेलं आहे, तर काय भावना आहेत तुमच्या वाढदिवसानिमित्त?
आज मला एवढंच सांगावंसं वाटतं की आज जिल्हा परिषद शाळेमध्ये जी मुलं शिकतात, आज मी ज्या वेळेला शाळा शिकलो ही जिल्हा परिषद शाळेतून, आज हायस्कूल शाळेतून आज या ठिकाणी पोचलो आहे. मला फक्त एवढंच सांगायला एक अभिमान वाटतो की आज मी जे काय आहे ह्या जिल्हा परिषद शाळेतूनच आज तयार झालेलं आहे. तर माझी आज आमच्या कडलास गावातील किंवा अजून प्रत्येक गावातील व्यक्तीला एवढंच आवाहन करायचं आहे की आज आपली जिल्हा परिषद शाळासुद्धा आज एक नंबरचं शिक्षण देऊ शकते आपल्या सर्वांना. फक्त मी आज आपल्या यांच्यामार्फत एवढंच सांगेन आज की जे आज आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जे आपल्याला एवढं मला आज एवढं चांगलं शिक्षण मिळालं की त्यामुळंच आज मी जे काय आहे आज ही जिल्हा परिषद शाळेच्यामुळंच आहे.
तुम्ही आज वाढदिवस साजरा करताना बोलताना म्हणाला की बाबा माझे गेली काय आठवणी तुम्ही सांगितलं की बाबा राजकारण करत का असताना काय अनुभव असतो, सामाजिक कार्य करताना काय अनुभव असतो, तर तुमची काय परिस्थिती होती पहिली, काय कशा प्रसंगातून तुम्ही तुमच्या काय भावना आहेत?
आज मला तुम्हाला सांगायला एक अत्यंत असं एक वाईट वाटतं की आज मी ज्या वेळेला कडलासमध्ये शाळा शिकत होतो त्यावेळेला मला राहण्यासाठी घर नव्हतं. मी लहानाचा मोठं आमच्या सोमनाथ मंदिर या ठिकाणी झालो, लहानाचं मोठं. फक्त मी आठवीतून शाळा सोडायचं कारण एक होतं की आम्हाला राहण्यासाठी घर नव्हतं, त्यामुळं मी वडिलांबरोबर बिझनेसचं फर्निचरचं काम चालू केलं आणि ज्या वेळेला बिझनेस करत करत मी आज ह्या ठिकाणी आलो आणि ज्यावेळेला मी राजकारणामध्ये थोडं होतो त्यावेळेला मी राजकारणासाठी भरपूर पैसे खर्च केले बरं का, मी तुम्हाला सांगतो. पण आज जो काही मला आनंद आहे तो खरंच त्या राजकारणात पेक्षाही आज एवढा मोठा आनंद मला वाटतो आहे की खरंच मी आज एक चांगलं काम केलं आहे जिल्हा परिषदेच्या मुलांसाठी.
म्हणजे राजकारणात तुम्ही जो पैसा घालवला तो पैसा इकडे घालवायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हो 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 आज मी तुमच्यामार्फत एवढंच सांगेन, हे जे काही कार्यकर्ते असतात त्यांना मी एवढंच सांगेन, राजकारण हे फक्त 365 दिवसापैकी एक 5च दिवस तुम्ही राजकारण ठेवा आणि राहिलेले 360 दिवस ही समाजसेवा करा. ह्या समाजसेवेमध्ये जी काही आनंद तुम्हाला मिळेल हा आनंद तुम्हाला खरंच मी सांगतो, खरंच तुमच्या आयुष्याचे एक एक दिवस वाढवण्याचा दिवस असेल.